प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य विलास फडके यांच्या अभिष्टचिंतन सोहळा प्रसंगी विहीघर येथील लोकोपयुक्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भव्य आरोग्य शिबिर, मोफत छत्री वाटप, शाळेतील विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्य वाटप, महिला व बाल कल्याण विभागातून मंजूर झालेल्या गरजू मुलींना सायकल वाटप तसेच करुणेश्वर स्नेहकुंज व शील या वृद्धाश्रमांना भेट देऊन धान्य वाटप करण्यात आले. यावेळी विलास फडके यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर व आप्तेष्ट उपस्थित होते.
खरंच सांगतो तर विलास फडके आणि त्यांचं कुटुंबीय आणि माझं कुटुंबीय यांचं दोन हजार तीन सालापासून ऋणानुबंध आहे. या विभागाचा लोकप्रतिनिधी होण्यामागे विलास फडके यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. सुरुवातीला जेव्हा मी राजकारणामध्ये आलो त्यावेळी ह्या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व करण्याची संधी ही विलास फडके आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मुलं मला मिळाली आणि तालुक्याचा सभापती होण्याची संधीसुद्धा ह्याच विभागाच्या मुलं मला मिळाली. त्याच्यामुळे त्यांचे जे काही ऋण आहेत हे सातत्याने माझ्यासोबत राहिलेले आहेत. हा गुणी कार्यकर्ता पक्षाला मिळाल्यामुळे या विभागात आज शेतकरी कामगार पक्षाला एक चांगले दिवस आपल्याला पाहायला मिळतात. पंचाच्या निवडणुकीमध्ये विलास फडकेला जनतेने त्याचं प्रतिनिधित्व स्वीकारलेलं आहे. माझी भावना होती का उद्या होणाऱ्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा जिल्हा परिषदचा सदस्य या नात्यानं त्यांनी ही निवडणूक अगोदर पहिल्यांदा लढवायची आहे, परंतु कार्यकर्ते त्यांची जी इच्छा आहे की त्यांना पहिला सरपंच करायचं आणि नंतर मग झेडपी सदस्य करायचं आहे, अशा प्रकारची भावना व्यक्त केल्यामुळं पक्षाने त्यांना तसे निर्देश दिलेत का तुम्ही कामाला लागा म्हणून.
माझ्या वाढदिवसानिमित्ताने जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत, ही माझा कुठेतरी काहीतरी पुण्य असेल किंवा मी काहीतरी चांगलं काम केलेलं असेल, या उद्दिष्टाने लोक मला आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत. आणि ही जी माझे कार्यक्रमाची रूपरेषा असते ही माझी माझे सहकार्य हेच ठरवतात आणि आम्ही ते मार्गी लावतो. आणि आम्हाला कसं आहे, शेतकरी कामगार पक्ष ही शिकवणच आहे का का काम करण्याची जी जनतेचा जनते उपयोगी काय, जनतेच्या आपण काय उपयोगी येऊ असे कुठल्या गोष्टी करायच्या, हे आम्हाला शेतकरी कामगार पक्षाची शिकवण आहे. आम्ही नेहमीच काशीनाथ पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, कारण ते आमचे गुरु आहेत, कारण मी राजकारणात त्यांचंच बोट धरून शिकलो असं म्हणायला काय हरकत नाही. कारण ते जेव्हा आमच्या इकडं येऊन ह्या वार्डात उचलून उभे राहिले होते त्यावेळेला आम्ही एकत्र काम केलं असताना तर आम्ही तेव्हापासून आम्ही त्यांना गुरुच मानतोय. आणि मा मध्यंतरी मी पक्ष जरी सोडला होता तरी मी साहेबांना मी कधी सोडलं नव्हतं. साहेबां साहेब आमच्याशी नेहमी टचमध्ये असायचं आणि काही असलं तरी मी त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायचो. त्यांना काय वाटलं तर मला आदेश द्यायचं का बाबा हे असं करायचं आहे. आम्ही नेहमीच थेट सरपंचाचं मागणी अशी आहे का इथे आमच्या सहकाऱ्यांची किंवा आमच्या जनतेची इथली भावना आहे का थेटसाठी तुम्हीच राहिलं पाहिजे, झेडपीचा काय असेल ते पुढे बघून घेऊ आपण, असं इथल्या लोकांची भावना आहे. म्हणून मी पक्षाचा आदेश घेतला. पहिला पहिला प्रथम आमच्या गुरुंना सांगितलं का साहेब अशी अशी भावना आहे आमच्या इथल्या जनतेची का थेटसाठी तुम्ही स्वतः बोलतं का याचा नियोजन राहावं आहे किंवा तुम्ही उभे राहावे आणि झेडपीचा काय असेल ते बघू. तर मी साहेबांची परमिशन घेतली, साहेबांनी मला सिग्नल दिला, मग ते वरिष्ठांशी बोलले आणि मला ते राहण्यासाठी त्यांना मला संधी दिली. त्यांना एवढंच सांगणार का माझ्यावर असाच भरभरून प्रेम राहावा, मला असाच आशीर्वाद द्यावा, जेणेकरून माझ्याकडून अनेक तुमच्यासाठी किंवा जनतेसाठी मला कार्य करण्याची संधी मिळेल.